एकदा स्वतःचा पराभव, दोन वेळेला स्वतःच्या मुलाचा पराभव, समोर कट्टर प्रतिस्पर्धी, या सगळ्यामध्ये केंद्रीय मंत्रीपदी विराजमान झालेल्या नारायण राणे यांच्यासाठी यंदाची लोकसभा निवडणूक महत्त्वाची का आहे आणि ठाकरेंच्या सेनेसाठी ही निवडणूक करो या मरो असं ठरवणारी का आहे? त्याचप्रमाणे शिवसेनेचा धनुष्यबाण पहिल्यांदाच 33 वर्षांनंतर या निवडणुकीत जरी नसला तरी निकाल ठरवण्यामध्ये किंवा निकाल फिरवण्यामध्ये त्यांची भूमिका का महत्त्वाची ठरू शकते, या सगळ्यावर आपण बोलणार आहोत आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ratnagiri sindhudurg मतदारसंघातून कोण लढणार यावर निवडणुकीत कोण जिंकणार यापेक्षा सुद्धा जास्त चर्चा झाली आणि शिंदेंच्या शिवसेना आणि भाजपच्या चढाओढीत राणेंनी बाजी मारत इथं कमळ फुलवण्याचा विडा उचलला. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत इथून आपले भाऊ किरण सामंत यांच्यासाठी आग्रही होते. आता उदय सामंत नारायण राणे यांचा प्रचार करणार आहेत. तळकोकण हा गेल्या अनेक दशकांपासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. आतापर्यंत झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये 6 वेळा इथून शिवसेनेचे खासदारच निवडून गेले, तर 2014 आणि 2019 मध्ये विनायक राऊत हे इथले खासदार आहेत. पण आता मात्र परिस्थिती बदलली आहे. आता शिवसेनाच दुभंगली आहे आणि त्याचप्रमाणे राऊतांना भाजप नेते आणि पदाधिकाऱ्यांची साथ होती, त्यामुळे दोन्ही लढतीत नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे यांना काँग्रेसचे उमेदवार म्हणून पराभूत करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे 2019 मध्ये ते स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार म्हणून पराभूत झाले होते. यावेळी मात्र नारायण राणे स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि त्यांच्या बरोबर मोदी आणि भाजप असे दोन्ही ब्रँड आहेत. पण शिंदेच्या शिवसेनेतल्या सामंतांनी प्रबळ दावेदारी केल्यानं इथली उमेदवारी रखडली होती. अखेर सामंतांनी माघार घेतली आणि राणेंचा मार्ग मोकळा केला. Ratnagiri sindhudurg Lok Sabha मतदारसंघातल्या 6 विधानसभा मतदारसंघातली जर ताकद आपण पाहिली तर इथली लढत काटेकी टक्कर असणार असं म्हटलं जातंय. ratnagiri जिल्ह्यातले 3 म्हणजे चिपळूण, ratnagiri, राजापूर आणि sindhudurg या जिल्ह्यातल्या कणकवली, कुडाळ मालवण आणि सावंतवाडी या 3 मतदारसंघांमध्ये शिंदेची शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे इथे नारायण राणेंना कदाचित थोडासा दिलासा मिळू शकतो. पण चिपळूण मात्र राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडे आहे आणि ratnagiri तसंच सावंतवाडी शिंदेच्या सेनेकडे आहे, कणकवली भाजपकडे आणि राजापूर तसंच कुडाळमध्ये ठाकरेंचे आमदार आहेत. 2019च्या निवडणुकीत विनायक राऊत जवळपास 1,80,000 मतांनी इथून विजयी झाले होते. निलेश राणेंना फक्त कणकवलीमध्ये मताधिक्य मिळालं होतं. आता राणेंना जर आघाडी घ्यायची असेल तर उदय सामंत आणि किरण सामंत या सामंत बंधूंची मदत त्यांना घ्यावीच लागेल, कारण शिंदेच्या शिवसेनेचं एक मोठं आणि ऍक्टिव्ह नेटवर्क सामंत यांनी ratnagiri त रचलंय.
त्याचबरोबर शिंदेच्याच शिवसेनेचे नेते दीपक केसरकर यांचीही मदत राणेंना लागणार आहे. त्यामुळे कोकणच्या निवडणुकीत यावेळेला लोकसभेच्या या रिंगणामध्ये प्रत्यक्ष धनुष्यबाण रिंगणात नसला तरी सुद्धा राणेंचं भवितव्य ठरवणारा धनुष्यबाण हा एक महत्त्वाचा फॅक्टर नक्कीच असणार आहे. आणि त्यातच ठाकरेंबद्दलची सहानुभूती, काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद ही देखील विनायक राऊत यांच्या मागे. त्यामुळे निलेश राणेंच्या रूपानं सलग 2 वेळेला झालेल्या पराभवांचा इतिहास पुसून राणे आता पराभवाची हॅट्रिक टाळतात की विनायक राऊत विजयाची हॅट्रिक करतात ते 4 जूनला स्पष्ट होईल.